नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडीची सिरीज पाहत आहोत आणि याच्यामध्ये ऑलरेडी आपण 3 भाग जे आहेत हे 3 भाग आपले झालेले आहेत आणि पुढचा भाग जो आहे तर तो आपल्याला पाहायचा आहे. ठीक आहे, सो आपण मागच्या वेळेस कुठले कुठले घटक पाहिलेले होते, तर हा सगळा भाग आपण मागच्या वेळेस पाहिलेला होता. GST tribunal असेल, टाइम पर्सन असेल, इंदोर आहे, सलग 6व्या वेळा स्वच्छ स्वच्छ शहराचा पुरस्कार मिळालेला आहे, महानगरपालिका आहे ती. त्यानंतर Bank of India, Gondal, Bank of Baroda, Axis Bank, Cooperative Bank of India, ऑक्सफॅमचा अहवाल बघितला होता, GDP, त्यानंतर Time Person, CEO of the year, हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. आता पुढे जाऊया. IIT Delhi आहे, तर या IIT दिल्लीने टांझानियाच्या नंतर अबुधाबीमध्ये आपलं कॅम्पस जे आहे हे कॅम्पस उघडलेलं आहे. सो हे भारताबाहेरचं आपलं दुसरं कॅम्पस आहे IITचं. IIT दिल्लीचं पहिलं जे आहे तर ते टांझानियामध्ये आणि त्यानंतर दुसरं आता अबुधाबीमध्ये आपण IITचं कॅम्पस ओपन करणार आहोत. त्यानंतर IIT मद्रासने पहिलं त्यांचं कॅम्पस झांजीबार टांझानिया या ठिकाणी आपण ओपन केलेलं होतं आणि दुसरं आता हे अबुधाबीमध्ये IITचं कॅम्पस. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आहेत, यांना जपानच्या कोयासन विद्यापीठातर्फे डॉक्टरेटची पदवी जी आहे ही डॉक्टरेटची पदवी मिळालेली आहे आणि अशी या विद्यापीठातर्फे पदवी मिळवणारे देवेंद्र फडणवीस हे पहिलेच आहेत, हे एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नागालँड आहे की 0 ते 5 काय वयोगटातल्या बालकांची आधार लिंक जन्म नोंदणी करणारे नॉर्थ ईस्ट मधलं पहिलंच राज्य आहे नागालँड. सो नागालँड बालकांची नोंदणी, देवेंद्र फडणवीस जपान विद्यापीठातर्फे डॉक्टरेट आणि IIT Delhi आणि IIT Madras यांचे भारताच्या बाहेरचे कॅम्पस टांझानियाला आणि अबुधाबीला इथपर्यंत. पुढचं आहे बिहार. इथे शिक्षकांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला जाणार आहे. बिहारमध्ये शिक्षकांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला जाणार आहे. त्यानंतर भोपाळमध्ये पहिलं महिला, भारतामधलं पहिलं महिला केंद्रित पोलीस ठाणे जे आहे हे भोपाळमध्ये स्थापन झालेलं आहे, की ज्या पोलीस स्टेशनमध्ये सगळ्याच्या सगळ्या काय आहेत, महिला आहेत. चांगली गोष्ट आहे ही. सो ते एक लक्षात ठेवायचं. त्यानंतर नागपूरचे जे डेंटल कॉलेज आहे किंवा डेंटल महाविद्यालय आहे त्याला नॅकचा A+ दर्जा मिळणारं महाराष्ट्रातलं हे पहिलं महाविद्यालय आहे. हे एक लक्षात ठेवायचं की नागपूरच्या दंत महाविद्यालयाला नॅकचा +1 दर्जा प्राप्त, रेटिंग प्राप्त करणारं महाराष्ट्रातलं हे पहिलं विद्यापीठ आहे किंवा पहिलं महाविद्यालय आहे, महाविद्यालय. त्यानंतर तेलंगणामध्ये केंद्रीय आदिवासी विद्यापीठ स्थापन होणार आहे, माहिती आहे आपल्या सगळ्यांना. त्यानंतर महाराष्ट्रातलं, आता इथं जर असा प्रश्न आला आयोगाने विचारला तर थोडंसं कन्फ्युजन काय आयोग करू शकतं की सर्व प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा असे तीनही शब्द येऊ शकतात. सो लक्षात ठेवायचं, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक याच शाळांमध्ये सखी सावित्री समिती जी आहे, सखी सावित्री समिती स्थापन करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. सो याच्यामध्ये सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचा समावेश आहे.
विद्यार्थ्यांच्या हितासाठी. त्यानंतर विद्यार्थिनी आहेत विशेष करून, तर या विद्यार्थिनींसाठी म्हणून सखी सावित्री समिती जी आहे ही स्थापन केली जाणार आहे. कुठे? माध्यमिक आणि उच्च माध्यमिकमध्ये. उच्च माध्यमिक म्हणजे 9वी आणि 10वी. त्यानंतर गुजरातमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीना 27% आरक्षण जे आहे हे देण्यात येणार आहे. ते महत्त्वाचं नाही. पुढचं महत्त्वाचं आहे की पुणे आयुका जी आहे तर त्या पुणे आयुकाचे जे शास्त्रज्ञ आहेत तर त्यांना भारतामधल्या अव्वल शास्त्रज्ञांचा दर्जा मिळालेला आहे. थानू पद्मनाभन असं नाव आहे त्यांचं, जे की पुणे आयुका या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यांना भारतातील अव्वल शास्त्रज्ञ म्हणून त्यांना पारितोषिक मिळालेलं आहे किंवा त्यांना सन्मान तो मिळालेला आहे. पुढचा आहे जम्मू काश्मीरमध्ये ODF plus, ODF म्हणजे प्लस म्हणजे काय रे, तर स्वच्छ, काय म्हणतो त्याला आपण, हगणदारी मुक्त गावं जी आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये जम्मू अँड काश्मीरला तो दर्जा मिळालेला आहे. ते एक लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढचं आहे टांझानियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत सामिया सुलुहू हसन. सामिया हसन इतकंच लक्षात ठेवा. टांझानियामध्येच इथं बघा, एक तर टांझानियामध्ये आपण IIT दिल्लीचं कॅम्पस पण उभारत आहोत आणि तिथल्याच राष्ट्राध्यक्षांना आपण डॉक्टरेट, JNUची डॉक्टरेट जी आहे JNUची, तर ती पदवी आपण त्यांना दिलेली आहे टांझानियाच्या राष्ट्राध्यक्षांना. नाव काय आहे? हसन. नाव काय आहे त्यांचं? हसन. त्यानंतर हे महत्वाचं आहे, जगामधली तिसऱ्या क्रमांकाची ऑटिझम स्कूल जे आहे तर ती जगामधली तिसरी ऑटिझम स्कूल जी आहे आणि भारतातली पहिली ऑटिझम स्कूल तर ती आपण नवी दिल्लीमध्ये स्थापन करत आहोत. ऑटिझम तुम्हाला माहिती आहे, बालकांमध्ये असणारा तो एक आजार आहे की ज्याच्यामध्ये मुलं तुमची फार बोलत नाहीत, बाकीच्या मुलांसोबत मिसळत नाहीत, खेळत नाहीत. सो तशा पद्धतीचा एक आजार आहे ऑटिझम. ऑटिझमवरती आधारित एक सिरियल पण होती, तुम्हाला माहिती असेल तर. सो अशी ऑटिझम विद्यार्थ्यांसाठीची भारतातली पहिली शाळा नवी दिल्लीमध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. म्हणजे विचार करा, जर आपण शाळा स्थापन करत असू तर ऑटिझम असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या नक्कीच भारतामध्ये जास्त आहे आणि जर आपण शाळा स्थापन करत आहोत म्हणजे ऑटिझम असणारी मुलं त्यांची संख्या इतकी जास्त झालेली आहे की आपलं लक्ष त्याच्याकडे गेलेलं आहे आणि आपण त्यांच्यासाठी शाळा ओपन केलेली आहे. सो ही अतिशय गंभीर बाब आहे, गंभीर बाब आहे. त्याच्यानंतर खुले कारागृह येरवडा या ठिकाणी खुल्या कारागृहाचा प्रयोग महाराष्ट्रातल्या येरवडा या ठिकाणी झाला, ऑलरेडी प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर जी टाइम्स हायर एज्युकेशन रँकिंग आहे, तुम्हाला माहिती आहे टाइम्सची असते, त्यानंतर ऑक्सफर्डची असते, त्यानंतर QS ranking असते. तर याच्यामध्ये नेहमीप्रमाणे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जी आहे, या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी UKची, तर ती सलग टाइम्स हायर रँकिंग, ठीक आहे, टाइम्स हायर रँकिंग आणि QS ranking या दोन रँकिंगचा फक्त आपण इथं वाचणार आहोत, कारण नेहमी तेच असतात, त्यामुळे त्याच्यावर अजूनपर्यंत तरी मी प्रश्न कुठे बघितलेला नाही. सो टाइम्स हायर रँकिंगनुसार जी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आहे तर ती सलग 8व्या वेळी अव्वल ठरलेली आहे जगामध्ये. आणि QS रँकिंगनुसार जी MIT आहे तर ती MIT अमेरिकेची ती अव्वल ठरलेली आहे. त्यानंतर पुढचा आहे अपार ID. हे एक महत्वाचं आहे आणि याच्यावर प्रश्न येऊ शकतो असं मला वाटतं. तर अपारचा जो फुल फॉर्म आहे तो अपारचा फुल फॉर्म महत्वाचा आहे, Automated permanent academic account register किंवा registry, automated permanent academic account registry. आता हे कुठे करत आहे अपार ID? तर देशभरामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत या शाळांमध्ये जेवढे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना परमनंट त्यांचा एक ID असेल, कुठेही त्यांनी शिक्षण घेतलं तरी तो ID त्यांच्या कामाला येणार आहे. त्याच्यामध्ये त्यांचा आधार कार्ड नंबर असेल, त्यांच्या पालकांचा आधार कार्ड, पॅन कार्ड असा नंबर असेल. सो अशा पद्धतीचा अपार ID जो आहे आता सध्या शाळांमध्ये सुरू आहे ती सगळी प्रोसेस, तर ती अपार ID जी आहे ही अपार ID विद्यार्थ्यांसाठी आपण बनवत आहोत की त्यांचा संपूर्ण देशामध्ये काय असेल, आधार क्रमांक प्रत्येकाचा वेगळा असतो, सो त्यांचा एक युनिक ID जो आहे, हा युनिक ID म्हणजे अपार ID आहे. त्यानंतर पुढचं आहे बिहारमध्ये जात गणना झालेली होती, तर याच्यामध्ये त्यांची लोकसंख्या किती आढळली तर 13.07 कोटी इतकी त्यांची लोकसंख्या आढळलेली आहे. महाराष्ट्रापेक्षा जास्त झाली ना, हां महाराष्ट्रापेक्षा जास्त झालेली आहे. म्हणजे जर जनगणना परत झाली तर मग कदाचित बिहार दुसऱ्या नंबरला जाईल आणि आपण तिसऱ्या नंबरला येऊ. आता सध्या आपण दुसऱ्या नंबरला आहोत कारण आपण 11च्या जनगणनेचा फक्त विचार करत आहोत. 11.23 कोटी म्हणजे 11.24 कोटी आपण आहोत सध्या. तो याच्यामध्ये अत्यंत मागास वर्ग जे आहेत त्यांचं प्रमाण 36% आणि ओबीसीचं प्रमाण 27% त्यांच्या लोकसंख्येमध्ये आहे. STचं प्रमाण त्यांच्या लोकसंख्येमध्ये फारसं नाही, फक्त 1% आहे. प्रश्न इथे येणार नाही, फक्त लक्षात ठेवा की बिहारची जात जनगणना झाली आणि त्यानुसार बिहारची लोकसंख्या आपल्यापेक्षा जास्त झालेली आहे. कदाचित आपली झाली तर आपली पण आणखीन जास्त असू शकते, बरोबर. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा एक अहवाल सादर करण्यात आलेला होता आणि या अहवालानुसार महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कुठल्या कुठल्या गुन्हेगारीच्या बाबतीत महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आहे, तर सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रामध्ये, सर्वाधिक बालकांसंबंधातले जे काही गुन्हे आहेत महाराष्ट्र प्रथम क्रमांकांमध्ये, ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातले जे काही गुन्हे आहेत महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे, भ्रष्टाचारात महाराष्ट्र प्रथम क्रमांकावरती आहे आणि आर्थिक गुन्ह्यांच्या बाबतीत सुद्धा ज्याच्यामध्ये फार जास्त कोटींच्या पैशांची तिच्यामध्ये गुन्हे होतात म्हणजे फसवणूक केली जाते, त्याच्यात सुद्धा महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. इतक्या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. तो आपल्यासाठी चांगली बाब अजिबात नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वाधिक आत्महत्या जर महाराष्ट्रामध्ये होत असतील तर हे महाराष्ट्रासाठी चांगलं नाही.
त्यानंतर 3D post office कुठे? बेंगलुरूला 3D post office जे आहे तर ते बांधण्यात आलेलं आहे. पुढचं आहे हैदराबादची एक ग्रीन रोबोटिक्स कंपनी आहे इंद्रजाल नावाची, त्यांनी अँटी ड्रोन प्रणाली जी आहे ही अँटी ड्रोन प्रणाली या हैदराबादच्या ग्रीन रोबोटिक्स कंपनीने अँटी ड्रोन प्रणाली जी आहे तर ती विकसित केलेली आहे. चला या पेजचा आपण सगळं परत बघून घेऊया. आयुकाचे शास्त्रज्ञ थानू पद्मनाभन त्याच्यामध्ये अव्वल आहेत. इंद्रजाल एक अँटी ड्रोन प्रणाली आहे जी की हैदराबादच्या ग्रीन रोबोटिक्स कंपनीने आणलेली आहे किंवा तयार केलेली आहे. अपार ID काय आहे तुमचा? आता automated permanent academic account registry आहे. त्यानंतर भोपाळमध्ये संपूर्णपणे महिला केंद्रित किंवा महिलांनी चालवलेलं असं पोलीस स्टेशन आहे. त्यानंतर नागपूरच्या दंत महाविद्यालयाला नॅककडून A+ ही रेटिंग मिळालेली आहे. जन्म नोंदणी करणारं बालकांची, आधार लिंक करणारं अगदी लहान मुलांचं नागालँड आहे. देवेंद्र फडणवीस त्यांना आपण पदवी दिलेली आहे. नवी दिल्लीमध्ये ऑटिझम शाळा आहे आणि दिल्ली आणि मद्रास IITच्या टांझानिया आणि अबुधाबीमध्ये कॅम्पस जे आहे ते कॅम्पस उभारले गेलेले आहे. पुढचं बघा, राज्यस्तरीय पक्षी मित्र संमेलन आहे जे की सांगलीला आयोजित करण्यात आलेलं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते अजित पाटील, वनप्रेमी अजित पाटील जे आहेत तर ते त्याचे अध्यक्ष होते. राज्यस्तरीय पक्षी मित्र, तर पक्षी कुठे जास्त आहेत? सांगलीला जास्त आहेत. सो अजित पाटील त्याचे कोण होते? अध्यक्ष होते. त्यानंतर पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन जे आहे हे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन पार पडलं. कर्जत अहमदनगर आहे, या कर्जत अहमदनगरला हे जे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन जे आहे हे पार पडलेलं आहे आणि त्याच्या अध्यक्षा होत्या प्रतिभा अहिरे, प्रतिभा अहिरे त्याच्या अध्यक्षा होत्या. पुन्हा बघा, स्त्री प्रतिभा अहिरे आणि पक्षी अजित पाटील. त्यानंतर 26वी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद पार पडली. कुठे पार पडली? इंदौर, मध्य प्रदेश या ठिकाणी 26वी ई गव्हर्नन्स परिषद, लक्षातच ठेवावं लागेल. त्यानंतर राज्यसेवा पूर्व परीक्षेला 2-3 वेळा आलेला प्रश्न काय, तर अखिल भारतीय विज्ञान परिषदा ज्या आहेत या विज्ञान परिषदांवर प्रश्न आलाय. 108वी जी आहे तर ती सायन्स परिषद नागपूरला आयोजित करण्यात आलेली होती. महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास असा तिचा काय होता, थीम होता तिचा म्हणूया असं, किंवा त्याचा मुख्य थीमच ना, मुख्य थीमच. सो 108वी नागपूरला आणि 109वी सायन्स परिषद जी आहे, 109वी सायन्स परिषद पंजाबची लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी जी आहे, लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी, तर त्या ठिकाणी ती पार पडणार होती, त्या ठिकाणी पार पडणार होती, त्या ठिकाणी पार पडली असं आपण म्हणू शकतो. याचं काय आहे लोगो, तर शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व जागतिक दृष्टिकोन. फक्त एवढं लक्षात ठेवा, 8 महिला आहेत. सो 108वीचं काय आहे लोगो त्याचा, महिला सक्षमीकरण, आणि 109 मध्ये शाश्वत योजना किंवा शाश्वत विकास असं, कारण शाश्वत हा शब्द इथं पण आहे आणि इथे पण आहे, त्यामुळे इथं लक्षात ठेवायचा मेन शब्द महिला आणि 109 मध्ये लक्षात ठेवायचा शाश्वत विकास.
त्यानंतर विश्व मराठी साहित्य संमेलन जे आहे 9वं, तर ते अंगकोर वाट, अंगकोर वाटचं मंदिर आपल्याला माहिती आहे, जगातलं कितवं आश्चर्य, 7वं 8वं 9वं कितवं आश्चर्य आहे सांगा. सो त्या ठिकाणी पार पडलं 9वं विश्व मराठी साहित्य संमेलन. त्याचे अध्यक्ष होते देगलूरकर, त्याचे अध्यक्ष होते. आणि 10वं जे आहे तर ते 10वं पार पडलेलं आहे लक्षद्वीप या ठिकाणी. नौदल अधिकारी आहेत अजय चिटणीस यांच्या अध्यक्षतेखाली 10वं विश्व मराठी साहित्य संमेलन लक्षद्वीप या ठिकाणी पार पडलेलं आहे. जागतिक मराठी संमेलन पिंपरी चिंचवडला 18वं जागतिक मराठी संमेलन पार पडलं. बालकुमार साहित्य संमेलन 2023 इंद्रजित भालेराव त्याचे अध्यक्ष होते. आणि त्यानंतर आपल्याला जो नेहमी येणारा प्रश्न, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, सगळ्याच आपण रिव्हिजन करू, थांबा एक मिनिट. सो अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे 97 कुठे, तर अंमळनेर या ठिकाणी पार पडणार आहे. आणि शोभने जे आहेत पार पडलं म्हणा आता, आणि शोभने जे आहेत रवींद्र शोभने त्याचे काय होते, अध्यक्ष होते. याच्यात लक्षात ठेवा नासाचं शो असं लक्षात ठेवा, नासाचा शो. ना म्हणजे काय, 94 नारळीकर, 95 सासणे, 96 चपळगावकर आणि 97 शोभणे. झालं कुठे कुठे, नारळीकर नाशिकलाच झालं होतं, सासणे उदगीरला, चपळगावकर वर्धा आणि शोभणे कुठे, अंमळनेर या ठिकाणी ही अधिवेशनं पार पडलेली आहेत. पुन्हा बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 97 नंबर अतिशय महत्वाचा आहे, 97 शोभणे अंमळनेर. बालकुमार साहित्य संमेलन इंद्रजित भालेराव. जागतिक मराठी असून सुद्धा पिंपरीला झालं, कारण जग म्हणजे पुणे, सो असं लक्षात ठेवा. त्यानंतर विश्व मराठी साहित्य संमेलन, विश्वाचा विचार केलाय म्हणून विश्व कुठे, लक्षद्वीपला घेऊन गेलो आपण सगळ्यांना. सो लक्षद्वीपला पार पडलंय 10वं, अजय चिटणीस आणि 9वं अंकोरवाट देगलूरकर. त्यानंतर 108वी आणि 109वी सायन्स परिषद जी आहे, विज्ञान परिषद, ती कुठे पार पडली, तर 108वी नागपूरला महिला सक्षमीकरण आणि 109वी पंजाबला. 26वी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स इंदोर MP. पहिलं स्त्री शिक्षिका संमेलन प्रतिभा अहिरे आणि कुठे, कर्जत अहमदनगरला. आणि पक्षी कुठे, सातारा का सांगली, सांगलीला अजित पाटील. एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रामायण मंदिरं जी आहेत ही रामायण मंदिरं बिहार चंपारण्य या ठिकाणी आपण बांधणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्राचं राज्यगीत जे आहे हे महाराष्ट्राचं राज्यगीत समोर आलेलं आहे. आणि हे महाराष्ट्राचं राज्यगीत कोणी लिहिलेलं आहे, तर राजा बडे जे आहेत, त्या राजा बडे यांनी महाराष्ट्राचं राज्यगीत लिहिलेलं आहे. 19 फेब्रुवारी 2023 ला आपण हे राज्यगीत स्वीकारलं. आपणच, महाराष्ट्रानेच हे राज्यगीत फक्त स्वीकारलेलं आहे का, तर नाही. महाराष्ट्र राज्यगीत स्वीकारणारं 13वं राज्य आहे. सगळ्यात आधी कोणी स्वीकार केला तर आंध्र प्रदेशने, A for Andhra Pradesh, A for apple. So Andhra प्रदेशने पहिल्यांदा स्वीकारलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्यगीत स्वीकारणारं 13वं राज्य आहे. संगीत याला श्रीनिवास खळे यांनी दिलेला आहे. याचा स्वीकार केल्यानंतर त्याचा प्रारंभ आपण चंद्रपूर पासून केलेला आहे. चंद्रपूरच्या शाळेमधून आपण याचा प्रारंभ जो आहे तो केलेला आहे. 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती, त्या दिवसापासून आपण त्याचा स्वीकार जो आहे हा स्वीकार केलेला आहे. 1 मिनिट 41 सेकंद इतका वेळ आपल्याला या राज्यगीतासाठी आपल्याला लागतो. राजा बडे यांचं हे गीत आहे. त्यानंतर लेहला त्रिशूल युद्ध संग्रहालय जे आहे, त्रिशूल युद्ध संग्रहालय आपण लेहला काय केलेलं आहे, बांधलेलं आहे. आणि महाराष्ट्र जो आहे या महाराष्ट्राने याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. तर ते पुढे आहे, तिथे त्याची माहिती तिथं आपण ते परत घेऊ. ठीक आहे. सो लक्षात ठेवा, त्रिशूल, त्रिशूल म्हणजे शिवशंकर. सो शिवशंकराचं स्थान लक्षात ठेवा, बर्फामध्ये तिकडे लेह लडाखलाच असेल. सो लेहमध्ये आपण ते त्रिशूल युद्ध संग्रहालय जे आहे तर ते बांधलेलं आहे. पुढचं आहे सेंट्रल विस्टा, अतिशय महत्वाचं, त्रिकोणी आकार आहे त्याचा. राज्यसभेचा आकार वेगळा आहे आणि लोकसभेचा आकार वेगळा आहे. कुणाचा आकार कमळासारखा आणि कुणाचा आकार मयुरासारखा म्हणजे मोरासारखा, हे तुम्हाला सांगायचं आहे मला. याच्यामध्ये टोटल 4 मजले आहेत. लोकसभेमध्ये 888 लोक बसतील इतकी जागा आणि राज्यसभेमध्ये 384 व्यक्तींसाठीची जागा आहे. 1272 टोटल त्याच्यामध्ये लोक बसू शकतात. वास्तुविशारद तुम्हाला माहिती आहे बिमल पटेल आहेत आणि 65,000 चौरस मीटरमध्ये ते पसरलेलं आहे. आणि मला तुम्ही सांगायचं आहे की कोणाचा आकार कोणासारखा आहे, लोकसभेचा आकार कोणासारखा आहे आणि राज्यसभेचा आकार कोणासारखा आहे. दोन ऑप्शन होते तुम्हाला, एक तर आहे कमळ, दुसरा आहे मोर, त्यानंतर तिसरा आहे तुमचं संविधान. आणि मागचं जे आपली जुनी संसद भवन होती, या जुन्या संसद भवनला आपण काय नाव दिलेलं आहे, इतके मला गोष्टी तुम्हाला चॅट बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायच्या आहेत. पुढचा आहे दीनदयाळ उपाध्याय यांचा पुतळा. आता पुतळे आलेले आहेत आणि पुतळे सगळे अतिशय महत्त्वाचे आहेत. सो आपण ह्या पुतळ्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे पुतळे जे आहेत ते सगळे पुतळे आपण एकत्र पुढच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करूया. ठीक आहे, थांबूया आपण इथे.